kailas patil.
पूर्वनी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. नगरविकास विभाग बाब क्रमांक एकशे चौदा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नगरविकास विभागाचे अधिवेशन काळापुरते मंत्री उपस्थित आहेत. माझी त्यांना विनंती आहे की Dharashiv साठी आपण बावीस महिन्यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये रस्ते जे दुरवस्था झाल्यामुळे एकशे चाळीस कोटी रुपये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मंजूर केले होते. अध्यक्ष महोदय, बावीस महिने झाले, अजून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. दोन वेळा एस एल ए सी झाली, दोन्ही एस एल ए सीत वेगवेगळे निर्णय गोविंदराज साहेबांनी दिले. मला आपल्या माध्यमातून Dharashiv शहरातल्या लोकांना एवढ्या वाईट रस्त्यातून प्रवास करावा लागतो, अनेकांचे अपघात झाले, जीव गेले, परंतु वीस वीस बावीस बावीस महिने ही निविदा प्रक्रिया का पूर्ण होत नाही? एका बाजूला आपण म्हणतो की हे Maharashtra आता थांबणार नाही, परंतु अशा वेळेस Dharashiv च्या निविदा प्रक्रिया वीस बावीस महिने का थांबली, कुणामुळे थांबली, याची एस आय टी चौकशी करावी आणि तात्काळ ह्या रस्त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण करून याच याबाबतची कामं तात्काळ सुरू करावीत, ही विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. अध्यक्ष महोदय, माझी दुसरी विनंती मंत्री महोदयांना आहे की मागच्या काळात Dharashiv शहरातील उद्यानं असतील, आठवडी बाजार असेल, यासाठी निधी मंजूर झाला, त्याला दुर्दैवाने स्थगिती दिली गेली. उच्च न्यायालयात सरकारच्या वतीने सांगण्यात आले की आम्ही स्थगिती उठू. आज शहरात एकही गा उद्यान नाही, आठवडी बाजार भरणारा एकमेव जिल्ह्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी जो निधी मंजूर झाला होता तो जी स्थगिती दिली होती, तर मंत्री महोदयांनी उत्तरात सांगावं, आता तरी उच्च न्यायालयात तरी मान राखून त्या ठिकाणी ती स्थगिती उठवावी, हीच विनंती मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करायची आहे. अध्यक्ष महोदय, पंधरा वित्त आयोगातनं शहरासाठी जो निधी यायचा नगरपालिकांना तो अलीकडच्या काळात खूप कमी झाला. Dharashiv ला बारा कोटी रुपये निधी मिळायचा, नंतर आता तो तीन कोटी रुपये चार कोटी रुपयापर्यंत निधी आलेला आहे. हा निधी कमी झाल्यामुळे घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा पाणी पुरवठा असेल किंवा स्ट्रीट लाईट असतील, ह्यासाठी निधीची खूप कमतरता पडते, त्यामुळे सगळी यंत्रणा विस्कळीत झालेली आहे. तरी माझी विनंती आहे की पहिला ज्या ज्या प्रमाणात निधी शहराला मिळत होता त्या प्रमाणात निधी मिळावा आणि गेले वर्षभर झालं पंधरा वित्त आयोगाचा निधी एकही हप्ता नगरपालिकेला मिळाला नसल्यामुळं सगळी कामं कचऱ्याचे घनकचरा असेल, पाणी पुरवठा असेल किंवा स्ट्रीट लाईट असेल, ही कामं विस्कळीत झालेली आहेत. तर हा निधी तात्काळ नगरपालिकेला वर्ग करावा ही विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, Dharashiv शहरातला कचरा डेपो हा कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न बनलेला आहे. कचरा डेपो शहराच्या मधोमध आलेला आहे आणि कचऱ्याचे डोंगर साठलेले आहेत. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, ह्या कचऱ्यावर प्रक्रिया करून हे कचऱ्याचे डोंगर शास्त्रीय पद्धतीने प्रक्रिया करून ते कचऱ्याचे डोंगर पूर्णपणे नष्ट करावेत आणि दुसऱ्या बाजूला तो कचरा डेपो शहराबाहेर हलवावा, कारण त्या शहरात शहरात मधोमध कचरा डेपो आल्यामुळं त्या ठिकाणी आग लागून किंवा त्याच्या दुर्गंधीमुळं श्वसनाचे रोग व्हायला, अनेक नागरिक आजारी पडत आहेत, त्यामुळं कचरा डेपो शहराच्या बाहेर हलवावा ही विनंती आपल्या माध्यमातून सरकारला करतोय.